रुई गावातील प्रचार सभेच्यासाठी उपस्थित असणारे, ज्यांनी आपलं भाषण केलं आणि पुढच्या भाषणासाठी निघून गेले, ते तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, मार्गदर्शक आदरणीय राजू शेट्टी साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय समीर मुजावर साहेब, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुक्याचे अध्यक्ष आप्पा एडके, पंचायत समिती सदस्य अरुण मगदूम, सुरेश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कुमार अण्णा खूळ, पुरंदर पाटील, महावीर हुल्ले, सर्जेराव पाटणकर, रावसाहेब अबदान, कुमार जगोजी, अविनाश शिंदे, जीवंधर बलवान, सुनील वडगावे, मुनीर जमादार, राजगोंड पाटील सर, अशोक मुंडे सर, सुनील पाटील प्रहार संघटनेचे, आनंदा किल्लेदार, त्याचबरोबर मंचकावरील आणि मंचकासमोरील इतर सर्वच सन्मान्य मंडळी आणि मित्र हो, पत्रकार बंधू, या रुई गावानं आतापर्यंत मला भरपूर असं प्रेम दिलेलं आहे, ते प्रेम मी कधी विसरू शकत नाही. आजचा उत्साह जरा जास्तच होता, त्या चौकातनं इथपर्यंत मला उचलून आणलं. मला तो कार्यकर्ता जरा हुडकायचा आहे, कुठं आहे ते समोरच बसलाय तू, कारण आलं मी ढेंगेत घुसलो, मला कळलंच नाही कोण आहे. पण अशा कार्यकर्त्यांची सुद्धा या स्थानिक पातळीवरती प्रचंड गरज असते. नुसतं डोक्यावर घेऊन उचलायला नाही, तर हा कार्यकर्ता खरोखर तन मन धनाने स्वतःचा पैसा खर्च करून या अखंड तालुकाभर जाऊन माझा प्रचार करतोय, लक्षात ठेवा. आता मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की स्थानिक उमेदवार होय, तुम्हाला सगळ्यांनी जर त्या लिस्टमध्ये बघितलं तर जे रेसमध्ये उमेदवार आहेत त्या रेसमधल्या उमेदवारांच्या मध्ये एकमेव डॉक्टर सुजित मिणचेकर हा हातकणंगले तालुक्यातला स्थानिक उमेदवार आहे, लक्षात ठेवा.
आता बाहेरनं पार्सल आणायचं बंद केलं पाहिजे आपण. बघा, घरातलं जेवण जर आपण जेवलो तर आपण निरोगी राहतो आणि हॉटेलचं पार्सल आणून जर जेवलो तर अजीर्ण होते, लक्षात ठेवा. त्यामुळं आता इथनं पुढं आपल्याला बाहेरचं पार्सल, ते इचलकरंजीचं बी पार्सल नको आणि शिरोळचं बी पार्सल नको. महाशक्ती परिवर्तन आघाडी जी घडलेली आहे ना, ही महापरिवर्तन शक्ती आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, स्वराज्य पक्ष, प्रहार पक्ष या पक्षांच्या माध्यमातून एक परिवर्तन आघाडी निघाली आणि या परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर एक वेगळ्या पद्धतीचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रभर दिले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दोन शिलेदार, एक शिरोळमध्ये आणि एक हातकणंगलेमध्ये दिलेले आहे. मला खात्री आहे की या कोल्हापूर जिल्ह्यातली स्वाभिमानी जनता निश्चितच शिरोळमध्ये आमच्या उल्हासदादाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, त्याचप्रमाणे हातकणंगल्यामध्ये डॉक्टर सुजित मिणचेकरांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण, बरेच लोक मुंबईला जातात. किती लोक मुंबईला जातात जरा हात वर करा बघू. किती लोक मुंबईला जातात किंवा गेले आतापर्यंत? 2-4 बस. मुंबईला गेला की नाही कधी? या मागच्या सरकारनं मुंबईमध्ये शिवाजी महाराजांचं भलं मोठं स्मारक त्या समुद्रामध्ये उभं केलंय. बघितलं का कोणी? बघितलंय का? नाही बघितलं काय? अहो बघणार कसं, तिथं साधी वीट सुद्धा त्यांना लावता आलेली नाही या 10 वर्षामध्ये. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक इंदू मिलमध्ये करणार म्हणून यांनी घोषणा केली. लाज वाटते सांगायला, या सरकारनं जगामध्ये इथला पंतप्रधान फिरतो आणि जगामधलं सगळे पैसे आम्ही भारतात आणतो म्हणून सांगतोय, परंतु एक साधी वीट त्या इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला लावता आली नाही. हे लाजीरवाणी गोष्ट आहे या पंतप्रधानांनी केलेल्या घोषणेची, लक्षात ठेवा. तर अशा सरकारला पुन्हा निवडून द्यायचं की नाही द्यायचं हे तुम्ही आम्ही ठरवायचं आहे मित्रांनो. आता राजू शेट्टी साहेबांनी आपल्याला सगळं इसकटून सांगितलं असेल की ऊसाचा दर कसा, शेतकऱ्याला भाव कसा मिळतो, शेतकरी कसा देशोधडीला लागतो.
हे सगळं आपण ऐकल्यानंतर ऐका आणि जाऊन थंड बसा असं करू नका. आपण आतून पेटून उठलं पाहिजे. आज शेतकरी 24 तास त्या रानामध्ये घाम गाळतो आणि घाम गाळल्यानंतर त्याच्या मालाला जर भाव मिळाला नाही तर या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? तर खाली डोकं वर पाय. आणि या सरकारमध्ये काम करणारे आत्ताचे इथले विद्यमान आमदार यांनाही घरी बसवणं आता फार काळाची गरज आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. या देशामध्ये विविध प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. याबरोबर प्रहार संघटनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये या दिव्यांगांचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आणलेला आहे. ज्या दिव्यांगांना 200 रुपये पेन्शन मिळत होती, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाईंनी ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये या दिव्यांगांचं काम हाती घेतलं त्यावेळेला या दिव्यांगांना 200 रुपये पासून 1500 रुपये पर्यंत पेन्शन गेली. त्या बच्चू कडूंचं आपण हार्दिक अभिनंदन केलं पाहिजे मित्रांनो. आणि आता ही प्रहार संघटना, हे दिव्यांग लोक आज आपल्या संघटनेबरोबर आपल्या महापरिवर्तन शक्तीमध्ये काम करतायत. आज माझ्या तालुक्यामध्ये 3500 दिव्यांग आहेत, याचं वाईट वाटतंय खरं तर, परंतु ही दिव्यांग शक्ती सुद्धा आपल्याला विजयापर्यंत पुरंदरजी घेऊन जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आपल्या गावातला प्रत्येक दिव्यांग जो आहे इथं, त्या प्रत्येक दिव्यांगापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांनी पोहोचलं पाहिजे, त्यांना जाऊन पत्र दिलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की बच्चूभाईंचा तुम्हाला निरोप आहे, बच्चूभाईंचा तुम्हाला निरोप आहे. या महापरिवर्तन शक्तीला आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. एक एक दिव्यांग बाहेर पडला ना तर मला खात्री आहे की कमीत कमी 15,000चं मताधिक्य दिल्याशिवाय आपल्याला तो राहणार नाही. मित्रांनो, या रुई गावामध्ये आपण कुठल्याही कोपऱ्यामध्ये गेला तर आपल्याला डॉक्टर मिणचेकरांनी केलेलं काम तुम्हाला दिसून येईल. 10 वर्षामध्ये केलेल्या कामाची पोच पावती इथं बसलेले कुमारांना खूळ आहेत, सावकर आहेत, अब्दाल आहेत, या सगळ्यांना याची जाणीव आहे. आणि म्हणून दरवेळेला या रुई गावातनं कायमपणे मला हायेस्ट मतदान दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. पण मला खात्री आहे की ज्या वेळेला शेतकरी संघटनेची उमेदवारी मी घेतली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 22 वर्ष आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या बरोबर मी अतिशय प्रामाणिकपणे एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मी काम करत होतो आणि आजही करतोय मी.
मग मला शिवसेना का सोडावी लागली? मित्रांनो, शिवसेनेच्या उमेदवारीसाठी 28 तारखेपर्यंत मी वाट बघत होतो. काही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला मैत्रीपूर्ण लढाई करायची आहे, तुम्हाला एबी फॉर्म देतो. 28 तारखेच्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आमचा कार्यकर्ता एबी फॉर्मसाठी तिथं सेना भवनमध्ये बसलेला होता. आणि या काळामध्ये राजू शेट्टी साहेबांचे कार्यकर्ते माझ्या ऑफिसमध्ये येत होते आणि मला सांगत होते की डॉक्टर साहेब, तुम्हाला तिकडं जर उमेदवारी नाही मिळाली तर आपण स्वाभिमानी शेतकरीची संघटनेची उमेदवारी घ्या. मी म्हटलं जरा थांबा. ज्या दिवशी 28 तारखेला उमेदवारी मिळाली नाही त्यावेळेला सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन बसलो आणि विचारलं की काय करायचं आपण उद्या. कार्यकर्त्यांनी एका आवाजात सांगितलं, साहेब आपल्याला जर कार्यकर्त्यांचा संच टिकवायचा असेल, आपल्याला कार्यकर्त्यांचा गट जर आपल्याला टिकवायचा असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक लढलीच पाहिजे, लक्षात ठेवा. मग लढायचं कसं? एक सुरात सगळ्यांनी सांगितलं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची उमेदवारी घ्या. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी राजू शेट्टी साहेबांच्याकडे आम्ही एक 2-3 गाड्या घेऊन आम्ही गेलो. निरोप दिला 8 वाजता की आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये येण्यासाठी उत्सुक आहोत आणि आम्ही येत आहोत. माझ्या अगोदर हजारो शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते माझ्या स्वागताला तिथं शिरोळमध्ये थांबले होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये प्रवेश करतोय म्हटल्यानंतर मरगळलेली स्वाभिमानी संघटना एकदम पटकन जिवंत झाली. आणि आज जे चित्र दिसतंय, स्वाभिमानीचा कार्यकर्ता कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन, घराघरामध्ये जाऊन, शिवसैनिक, भीमसैनिक आणि स्वाभिमानीचा सैनिक घराघरामध्ये जाऊन माझा प्रचार करतोय, लक्षात ठेवा. आज इथे येडके साहेब आलेले आहेत, पुरंदरजी आलेले आहेत, ही सगळी स्वाभिमानीची ढाल तलवार घेऊन सैनिक तयार आहेत. इथं शिवशक्ती, भीमशक्ती आणि स्वाभिमानी शक्ती त्रिवेणी संगम झालेला आहे. आता मला सांगा, गेल्या वेळेला ज्या स्वाभिमानी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मला पराभव पत्करावा लागलेला होता, तीच स्वाभिमानी पक्ष आणि तेच स्वाभिमानीचे कार्यकर्ते मला विजयापर्यंत घेऊन जाणार आहेत, लक्षात ठेवा.
आप्पा, गेल्या वेळेला फक्त आम्ही शिवसैनिक काम करत होतो, आता शिवसैनिक आहेत, भीमसैनिक आहेत आणि स्वाभिमानीचे सैनिक आहेत. हे तीन सैनिक आता उठून मुंग्यासारखे बाहेर पडलेले आहेत. आता विरोधकांना आता पळता भुई थोडी झालेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आज प्रत्येक जण काय म्हणतोय, इकडचा उमेदवार म्हणतोय काय नाही, लढाई फक्त माझ्यात आणि मिंचेकरांच्यातच आहे म्हणतोय. तिकडं वारणेकडचा माणूस काय म्हणतोय, म्हणजे शिरोळकडचा, काय नाही, आमची लढाई मिंचेकरांच्या बरोबरच आहे. अरे मग नेमकी लढाई तुमची कोणाबरोबर आहे? दोघं जर म्हणत असतील आमची लढाई मिंचेकरांच्या बरोबर आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आज तुम्ही विजयापर्यंत जाऊन पोचलेला आहात, लक्षात ठेवा. पण याचा अर्थ असा नाही की विजयापर्यंत पोचल्या म्हणजे घरात जाऊन वळकड घेऊन झोपायचं. आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल, घराघरापर्यंत जावं लागेल, माझ्या माता भगिनींच्या पर्यंत जावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल, जर शेतकऱ्याच्या पिकाला त्यांच्या घामाला जर दाम मिळवून द्यायचा असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आमदार, बिल्ला लावलेला आमदार त्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे, तुम्हाला निक्षून सांगावं लागेल. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो. मला परवा एका कार्यकर्त्याने विचारलं, साहेब तुम्ही निवडून येणार आहे खरंय, पण तुम्ही निवडून आल्यावर नेमकं काय करणार मला सांगा. मी म्हणलं म्हणजे काय? अहो नाही हो, निवडून आल्यावर तुम्ही दुसऱ्या पक्षात बिक्षात गेला तर? हा प्रश्न आहे. त्यावेळेला त्याला मी सांगितलं, ज्या वेळेला 2.5 वर्षापूर्वी शिवसेना फुटली, ज्या वेळेला 2.5 वर्षापूर्वी शिवसेना फुटली त्यावेळेला डॉक्टर मिणचेकरांना प्रलोभनं किती आली होती मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. पण इतकी मोठी प्रलोभनं होती आणि मला माहिती होतं की उद्या मला उमेदवारी मिळणार नाही, तरी सुद्धा मी ठरवलं उद्धव ठाकरे अडचणीत आहेत, मी शिवसेना सोडणार नाही, लक्षात ठेवा. जिथं आहे तिथं आपण प्रामाणिकपणेच राहायचं, निष्ठेनं राहायचं. टेक्निकल मुद्दा झाला, मला उमेदवारी मिळाली नाही. कार्यकर्ता टिकवण्यासाठी, कार्यकर्त्यांच्यासाठी मला ही लढाई लढावी लागत आहे मित्रांनो. आणि म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी साहेबांनी हाक दिली आणि त्या हाकेला ओ देऊन मी स्वाभिमानीत गेलोय. तिथंही डॉक्टर मिणचेकर निष्ठेनंच राहणार हे तुम्हाला मी शपथपूर्वक सांगतो, लक्षात ठेवा. हा, मी कुठं जाणार या प्रश्नाचं उत्तर राजू शेट्टी साहेब ज्या वेळेला मी निवडून येईल ना त्यावेळेला राजू शेट्टी साहेब देतील, लक्षात ठेवा. मी निर्णय घेणार नाही.
आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते घेतील, त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. तेव्हा मित्रांनो, खात्री बाळगा, अजून 4 मिनिटं बाकी आहेत. चिठ्ठी आली, अरे दरवेळी 10 वाजेपर्यंत असते, आज 9:45 पर्यंत कसं काय? परवानगी 9:45 पर्यंत आहे का? तर मित्रांनो, 4 मिनिटं जरी असले तरी काय हरकत नाही. 4 मिनिटामध्ये बरंच काही घडून जातं. निवडून येणारा माणूस एक मतानं आला काय आणि 1000 मतानं आला काय, तो निवडून येणारा, जो जीता वही सिकंदर. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता प्रचंड चिवट आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता अत्यंत कणखर आहे आणि त्याला कळस म्हणजे भीमशक्तीचा कार्यकर्ता. हे दोन्हीचा संगम झालेला कार्यकर्ता जो आहे ना, तो सुद्धा भीमशक्तीचा पण कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या तिघांची वज्रमूठ ज्या वेळेला एकत्र येते ना, त्यावेळेला इथं कुणाचंच काही चालणार नाही. उद्याच्या 20 तारखेला आपण ज्या वेळेला निवडणुकीच्या मतदानासाठी जाल, त्यावेळेला आपण कार्यकर्त्यांनो प्रत्येक घराघरामध्ये ज्या वेळेला तुम्ही मतदान बाहेर काढायला जाता, त्यावेळेला पहिल्यांदा सांगा, 6 नंबरला नाव आहे सुजित वसंतराव मिणचेकर आणि चिन्ह आहे शिट्टी. या शिट्टी समोरचं बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या, एवढंच या अनुषंगाने सांगतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय स्वाभिमानी महाराष्ट्र.